नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की एक WD पुढे सरकतो ना सरकतो तोच दुसरा WD तयार होतोय. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील आता पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झाले आहेत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण स्पष्ट बघतो आहोत की आता पावसाचा जोर कमी झाला आहे. महाराष्ट्रामध्ये आता हलकी ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये तयार होते. उत्तर महाराष्ट्र, विदर्भात ही ढगाळ परिस्थिती दिसते आहे. त्यामुळे हलक्या स्वरूपाचं वातावरण आज राहील. GFS मॉडेलनुसार आपण पाहू शकता की आज महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण कमी झालं आहे. मात्र आपण 1 तारखेला बघतो आहोत की थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 2 तारखेला देखील विदर्भाच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. 3 तारखेला पूर्व विदर्भात थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. 4 मार्चपासून संपूर्ण वातावरण उघडण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर थोडं विदर्भाच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील आज. या मॉडेलने उद्या देखील विरळ ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. त्यामुळे अतिशय विरळ स्वरूपात एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो, परंतु गारपीट होणार नाही. ECMWF मॉडेलने नवीन WDमुळे महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशी परिस्थिती 2 मार्चला दाखवली आहे. 3 मार्चलाही हलकं वातावरण राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. 4 तारखेनंतर मात्र हे वातावरण संपण्याचा अंदाज आहे. GFS मॉडेलने बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पहिली वादळी परिस्थिती ही साधारण 13 तारखेला तयार होण्याचा अंदाज दिला आहे. आपण 13 आणि 14 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती बघतो. हिचा किती परिणाम भारतावर किंवा महाराष्ट्रावर होईल हे अद्याप सांगणं शक्य नाही, परंतु वातावरणात बदल मात्र होण्याची शक्यता नवीन संकेतानुसार आहे. अजूनही थोडं मराठवाडा आणि विदर्भात विरळ पावसाच्या वातावरणाचे संकेत आहेत, मात्र पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. या मॉडेलनुसार केवळ विदर्भामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती राहील, पावसाचा अंदाज आता कमी झाला आहे. आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा आज संपण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीत थोडं ढगाळ वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात एकूणच पावसाचा जोर कमी होतोय. थोडी ढगाळ परिस्थिती 29 तारखेला बीड, अहमदनगर भागातही राहण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या उत्तरेला असण्याची शक्यता आहे. परंतु यातून फार मोठा पावसाचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. आपण बघतो तर 2 तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. हलक्या पावसाची शक्यता देखील आहे. 3 तारखेचं सकाळचं जे वातावरण आहे, जे मुंबई, ठाणे, नाशिक जिल्ह्यामध्ये तयार होईल असा अंदाज आहे, ते अजूनही कायम आहे. म्हणजे 3 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती सकाळीच राहण्याची शक्यता आहे. हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. मात्र पावसाचा प्रभाव आता एकूणच संपला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता घाबरून जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रात आता गारपीट कुठेही होणार नाही. गारपिटीचा प्रभाव संपला आहे. 4 तारखेपासून जवळपास 15 तारखेपर्यंत कोणत्याही मॉडेल आता पाऊस दाखवत नाही. त्यामुळे तशा प्रकारचा काही अंदाज तयार झाला तर आपल्याला नवीन व्हिडिओमध्ये नक्की सांगितला जाईल.